मित्रांनो, केज तालुक्यामध्ये संतोष देशमुख यांचं गाव आहे आणि त्याच केज तालुक्यामध्ये अजून एक भयंकर अशी घटना घडलेली आहे आणि ती घटना सुद्धा संतोष देशमुख यांचं नाव घेऊन घडलेली आहे. मित्रांनो, काल देवेंद्र फडणवीस उर्फ बाहुबली नेते बीड जिल्ह्यामध्ये आले होते आणि त्याच बीड जिल्ह्यामध्ये केज तालुक्यामध्ये त्यांनी येण्याच्या अगोदर सेम तशीच घटना घडलेली आहे. नीट लक्षात ठेवा, पुढं मी जे सांगणार आहे ते अत्यंत भयानक आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, केज तालुक्यातील तरनळी नावाचं गाव, त्या गावामध्ये एक तरुण अशोक मोहिते नावाचा तरुण रमाई चौकामध्ये मोबाईल बघत बसला होता आणि मोबाईलमध्ये वाल्मिक कराडच्या आणि धनंजय मुंडेंच्या बातम्या पाहत होता. आता प्रत्येकाच्या हातामध्ये 4G 5G mobile आहे, प्रत्येकजण बातम्या पाहत असतो आणि सध्या वाल्मिक कराडच्या धनंजय मुंडेंच्या बातम्या या फोकसला आहेत आणि या बातम्या पाहणं हा काही गुन्हा आहे का? आणि या बातम्या पाहतो म्हणून त्या गावातील दोन तरुण वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप हे दोघंजण एका लाल बाईकवरून येतात आणि त्या मोहिते नावाच्या, अशोक मोहिते नावाच्या तरुणाला लाथा बुक्क्या कोयत्या आणि लोखंडी रॉडने मारहाण करतात, अगदी जबर मारहाण करतात आणि त्याला धमकी देतात की तुझा सुद्धा संतोष देशमुख करू जर अशा बातम्या पाहत असतील तर, वाल्मिक कराडच्या बातम्या पाहत असतील किंवा धनंजय मुंडेंच्या बातम्या पाहत असतील तर तुझा सुद्धा संतोष देशमुख करू. आणि मित्रांनो, तो तरुण आता अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ या दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे आणि त्याच्या मावस भावाने पोलीस स्टेशनला, धारूर पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे आणि पुढील तपास सुरू आहे. मित्रांनो, तीन अत्यंत भयानक घटना सांगणार आहे, खूप खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, मागच्या 2 महिन्यापासून जे सुरू आहे, संतोष देशमुखांपासून जे प्रकरण सुरू झालेलं आहे त्याला आज 60 दिवस झालेले आहेत, 2 महिने झालेले आहेत जवळपास. आणि या 2 महिन्यामध्ये ज्या पद्धतीने धनंजय मुंडे म्हणत आहेत की माझं मीडिया ट्रायल होत आहे, परंतु धनंजय मुंडे हे नेमकं काय आहे? म्हणजे तुमच्या बातम्या पाहणं हा जर गुन्हा असेल तुमच्या बीड राज्यामध्ये, बीड देशामध्ये, बीडमध्ये संविधान नाही का? बीडमध्ये लोकशाही नाही का? हे खूप खूप भयानक आहे. मित्रांनो, संपूर्ण तुम्हाला टायटल विषयी सुद्धा सांगणार आहे आणि देवेंद्र बाहुबली या विषयी सुद्धा सांगणार आहे आणि तीन खूप खूप भयानक अशा घटना सांगणार आहे. खूप खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि या गोष्टी तुम्हाला कोणीही सांगणार नाही. मित्रांनो, काल सुरेश धस यांनी देवेंद्र फडणवीस यांची प्रचंड प्रचंड तारीफ केलेली आहे, प्रशंसा केलेली आहे.
ते त्यांचे आमदार आहेत, त्यांच्या पक्षाचे आमदार आहेत. एकीकडे सुरेश धस संतोष देशमुख यांच्यासाठी जरी लढत असले तरी ते एका मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि त्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी ते बांधील आहेत, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी बांधील आहेत. आणि त्यांचे मुख्यमंत्री त्यांच्या मतदारसंघामध्ये आले आणि त्यामुळे त्यांनी केलेली जी तारीफ आहे किंवा प्रशंसा आहे त्याबद्दल कोणीही आक्षेप घेण्याचा कसलाही संबंध नाही. येथे आपण, तुम्ही, मी आणि कोणीही सुरेश धस यांना कमी समजू नये किंवा कमी लेखू नये. सुरेश धस प्रामाणिकपणे लढत आहेत. मी पहिल्यापासून सांगत आहे, आजही सांगत आहे आणि उद्याही सांगत आहे. जेवढी त्यांची कॅपॅसिटी आहे, जेवढी त्यांची शक्ती आहे, ती सर्व शक्ती पणाला लावून लढत आहेत. परंतु शेवटी त्यांनाही मर्यादा आहेत. परंतु मित्रांनो, येथे आपण सेपरेट देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल बोलणार आहोत. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून पूर्णपणे फेल झालेले आहेत. आतापर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा व्हायला हवा होता. आतापर्यंत वाल्मिक कराड पूर्णपणे अडकायला हवा होता. ईडी वगैरे त्याची सर्व संपत्ती आतापर्यंत जप्त व्हायला हवी होती, त्यावर कार्यवाही व्हायला हवी होती, परंतु कसलीही होताना दिसत नाही. कोणीतरी कोर्टामध्ये गेलं आणि कोर्टामध्ये सुद्धा ईडी लागणार नाही असं सांगण्यात आलं. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, कोणाला काही सांगायची गरज नाही. ईडी वगैरे सगळे हे आता बाहुले आहेत आणि या बाहुल्यांचा मालक आहे महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस. आपण हे मागच्या गृहमंत्र्याच्या काळामध्ये, अनिल देशमुखांच्या काळामध्ये पाहिलेलं आहे. कालचीच बातमी आहे, वाल्मिक कराड सुटणार किंवा त्याला जामीन भेटणार अशा पद्धतीच्या बातम्या आता यायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू हे प्रकरण डायव्हर्ट केलं जाणार आणि मित्रांनो, हे खूप भयानक आहे. ज्या पद्धतीने वाल्मिक कराडच्या बातम्या पाहतो म्हणून त्याच तालुक्यामध्ये, ज्या तालुक्यामध्ये संतोष देशमुख प्रकरण झालेलं आहे, त्याच तालुक्यामध्ये एका तरुणाला जबर मारहाण होते. आणि मित्रांनो, लक्षात ठेवा, खूप खूप महत्त्वाचा विषय आहे, खूप खूप भयानक आहे. आणि हा वाल्मिक कराड जर बाहेर जर आला तर मित्रांनो किती गदारोळ होईल आणि ही किती मोठी दहशत आहे. लोक दहशतीखाली आहेत, लक्षात घ्या. आणि गृहमंत्री झोपलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण पूर्णपणे जिरवून टाकल्यामध्ये जमा आहे आणि वाल्मिक कराड किंवा धनंजय मुंडे यांचाही राजीनामा होणार नाही, आता हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. उघडपणे भ्रष्टाचार आहे. उघडपणे भ्रष्टाचार असताना सुद्धा कार्यवाही होत नाही. ही पहिली घटना खूप भयानक आहे, लक्षात ठेवा. अजून दोन घटना तुम्हाला सांगणार आहे, त्या याहून जास्त भयानक आहेत.
मित्रांनो, या सर्वावर पंकजाताई यांची कोंडी झाली. पंकजाताईबद्दल अगदी 2 मिनिटांमध्ये सांगणार आहेत. पंकजाताई या प्रांजळ मनाच्या आहेत, त्यांच्या मनामध्ये कसलंही कपट नाही, अगदी स्पष्टपणे मी सांगत आहे. एकीकडे मागच्या काही दिवसांपासून त्या भावासोबत एकत्र आल्याने त्यांना भावावर डायरेक्ट टीकाही करता येत नव्हती आणि अशा परिस्थितीमध्ये त्या सापडल्यामुळे, परंतु त्यांनी पहिल्यापासून भूमिका घेतलेली आहे. धनंजय देशमुख यांच्यासोबत त्या फोनवर बोललेल्या आहेत आणि आरोपींना फाशी झाली पाहिजे ही त्यांची पहिल्यापासूनची भूमिका आहे. आणि काल भाषणातून त्यांनी अप्रत्यक्ष नाव न घेता नामदेव शास्त्रीवर सुद्धा टीका केलेली आहे. आणि मित्रांनो, या सर्वामध्ये पंकजाताई या मॅन ऑफ the match यामुळे ठरलेले आहेत, ते तुम्हाला शेवटी सांगेल. मित्रांनो, दुसरी भयानक घटना अशी आहे की मनोज जरांगे पाटील हॉस्पिटलमधून बाहेर आले, घरी आले आणि पहिल्यांदा असं घडलं की याची मोठी बातमी झाली नाही, पाहिजे तेवढा मीडियाचा फोकस यावर आलेला नाही. ठीक आहे, मनोज जरांगे पाटलांकडून काही चुका झाल्या, मनोज जरांगे पाटलांनी जे उपोषण केलं ते मराठा समाजाला पचलेलं नव्हतं किंवा मागच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी त्यांनी जी घेतलेली राजकीय अराजकीय भूमिका असेल, भारतीय जनता पार्टीला पाडायची भूमिका त्यांनी घ्यायला हवी होती, परंतु स्पष्टपणे ती भूमिका न घेतल्यामुळे जे काही नुकसान या महाराष्ट्राचं झालेलं आहे आणि त्यामुळे उलट मनोज जरांगे पाटलांचं मार्केट कमी झालेलं आहे, हे वास्तव नाकारता येणार नाही. परंतु ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटलांना साईडलाईन करण्यात आलेलं आहे आणि सुरेश धस प्रामाणिकपणे लढत आहे, त्यांच्याबद्दल कसलाही संशय नाही, परंतु काही जरी झालं तरी त्यांची मर्यादा ही, त्यांची उडी ही देवेंद्र फडणवीस यांच्या पुढं कदापिही जाणार नाहीत. शेवटी ते एक राजकीय नेते आहेत आणि त्यामुळे हे सुद्धा फार फार भयानक आहे. मित्रांनो, एकीकडे मनोज जरांगे पाटलांची हवा कमी करण्यात येत आहे, एकीकडे ताकद कमी करण्यात येत आहे, एकीकडे समाजाचं मनोबल खच्चीकरण करण्यात येत आहे आणि एकीकडे वाल्मिक कराडला सोडण्याच्या प्रक्रिया सुरू आहेत, त्याच्यावर ईडीची कसलीही कार्यवाही होताना दिसत नाही. आणि तिसरी घटना याहून सुद्धा भयानक आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, पंकजाताई मुंडे यांच्यावर चिक्की घोटाळ्याचा आरोप झाला होता किंवा मोबाईल खरेदी घोटाळ्याचा आरोप झाला होता आणि हा आरोप करणारे धनंजय मुंडे होते, लक्षात ठेवा. आणि अगदी सेम तशाच प्रकारचा घोटाळा हा धनंजय मुंडे यांनी केलेला आहे, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस त्यांना वाचवत आहेत, अजित पवार त्यांना वाचवत आहेत. अजित पवारांपेक्षा सुद्धा त्यांना वाचवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा सर्वात मोठा हात आहे. आणि ज्या देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये महाराष्ट्रामध्ये खास करून मराठवाड्यामध्ये प्रचंड प्रचंड असा रोष होता, त्याच मराठवाड्यामध्ये देवेंद्र फडणवीस जर बाहुबली ठरत असतील, सुरेश धस यांच्याबद्दल माझ्या मनामध्ये कसलाही संशय नाही, ते त्यांचं काम आहे, त्याबद्दल त्यांना शाबासकी आहे, त्यांची प्रशंसा आहे, ते जे करत आहेत त्यांना पूर्णपणे साथ आहे. परंतु एक गृहमंत्री म्हणून पूर्णपणे फेल झाल्यानंतर एक गृहमंत्री म्हणून सोमनाथ सूर्यवंशी यांना कसलंही संरक्षण नाही. आता जो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोण जो सोलापूरकर आहे त्याच्या विरोधात सुरेश धस बोलले, त्याच्या विरोधात उदयनराजे बोलले, त्याच्या विरोधात अनेक जण बोलत आहेत. परंतु मित्रांनो, तो कोणाचा चेला आहे? बाबा पुरंदरेचा चेला आहे. आणि तो बाबा पुरंदरेचा चेला असताना त्या बाब्या पुरंदरेला महाराष्ट्र भूषण कोणी दिला? तर या देवेंद्र फडणवीसने दिला. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारी ही माणसं आहेत. मग यामध्ये देवेंद्र फडणवीस सुद्धा आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाराला महाराष्ट्र भूषण पुरस्कार देतो. आणि तो नेता जर बाहुबली ठरत असेल, कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजवून हा माणूस जर बाहुबली ठरत असेल, बाहुबली कोणाला म्हटलं जातं हे सुद्धा लक्षात ठेवा. आता हा पिक्चरमधला बाहुबली आणि उत्तर प्रदेश बिहारमध्ये असणारा बाहुबली यामध्ये सुद्धा फरक आहे, लक्षात ठेवा. तो फरक तुम्हाला कधीतरी सांगेल. या त्या तीन भयानक घटना आहेत मित्रांनो, या त्या तीन भयानक गोष्टी आहेत. आणि पंकजाताई मॅन ऑफ the match कशा? तर पंकजाताई यांनी एक साधक बाधक भूमिका घेतलेली आहे, संतोष देशमुख यांच्या बाजूने भूमिका घेतलेली आहे, शांतपणे घेतली असेल. धनंजय मुंडे यांना त्यांना डायरेक्ट विरोध करता येत नसेल, त्याबाबत त्यांच्या काही मर्यादा असतील, परंतु त्या मर्यादा पाळत ही अगदी शांत संयमाने त्यांनी लोकनेते गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या त्या कन्या आहेत हे त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने धनंजय मुंडे नव्हे तर पंकजाताई याच नेतृत्व करण्यास सक्षम आहेत हे त्यांनी यामधून दाखवून दिलेलं आहे आणि त्यामुळे त्या मॅन ऑफ the match ठरलेल्या आहेत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.